आपण इंजिनियर आहे, आपण डॉक्टर आहे, भारतीय संस्कृतीमध्ये राहतो, काय पिरॅमिडची गरज आहे? म्हणजे ज्या पिरॅमिडमुळं इजिप्तचं बर्बाद झालं, इजिप्त आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात वर येऊ शकलं नाही. जर त्या इजिप्तमध्ये एवढे दहा दहा मोठे मोठे पिरॅमिड आहेत, मोठे तीन पिरॅमिड आहेत, ते पिरॅमिड असल्यामुळे पाच हजार वर्षामध्ये भारतापेक्षा काय जगामध्ये सगळ्यात श्रीमंत राष्ट्र आज इजिप्त पाहिजे होतं, का नाही आहे? म्हणजे इजिप्त जे वापरतं ते मेलेल्या लोकांसाठी थडगे वापरतं आणि आपण ते घरामध्ये आणून लावतो. हा पूर्ण अंधश्रद्धा तयार होते की काय तुम्हाला गॅरंटी लावलं, आता झालं. कोण नाही जगात कुठेही कोण पिरॅमिड वापरत नाही, ज्यांनी पिरॅमिड धंदा करायचा त्यांनी केला, विषय संपला. तर जरा आपण आपल्या भारतीय संस्कृतीकडं आणि आपल्या देवाधिदेवांच्याकडं हे आपण आपली संस्कृती वाढवणं गरजेचं आहे, अध्यात्म वाढवणं गरजेचं आहे, आपल्या मुलाबाळांना आपला संस्कार देणं गरजेचं आहे. हल्ली जे काय मुलं म्हणतात मला ह्यावर विश्वास नाही, त्यावर विश्वास नाही, असं तसं काही उपयोग नाही. आपली योगभूमी आहे, भारत आहे, सगळ्या जगावर राज्य केलेलं आहे. तर हे हेच वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, बाकीचे कुठले शास्त्र जे असतील, अंकशास्त्रामुळे काय चांगलं होतंच अशी काही गॅरंटी नाही आहे, लक्षात ठेवा.